मनातले.
नमस्कार. नागपूरहून मी श्रद्धा सुदामे आज थोडेसे मनातले या सुभाषदादा तोंडोळकर यांच्या यूट्यूब चॅनलवरती त्यांचीच दिपस्तंभ ही कविता सादर करणार आहे. कविता सादर करण्यापूर्वी कवितेविषयी थोडं जाणून घेऊया. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दीपस्तंभ समुद्रामध्ये असतो आणि चुकलेल्या जहाजांना दिशा दर्शवण्याचं काम दीपस्तंभ करत असतो. सुभाषदादांनी आपल्या अप्रतिम लेखन शैलीमधून दीपस्तंभाची उपमा स्त्रीला दिलेली आहे. ही तुलना कशी सार्थ आहे हे आपण या कवितेमधून बघणार आहोत. स्वामी विवेकानंदांच्या शब्दातून सांगायचं झालं तर स्त्री ही समाज व्यवस्थेची आणि कुटुंब संस्थेची हृदय असते. आज आपण एकविसाव्या शतकात जरी पाऊल ठेवलेलं असलं आणि स्त्रीने कधीच घराबाहेर पाऊल ठेवलेलं असलं तरी किती जण तिला नक्की हवं आहे का, तिचं मन ह्या गोष्टी जाणून घेतात का, हेच आपण या दीपस्तंभ या कवितेमध्ये बघणार आहोत. तर सादर करते दीपस्तंभ. कितीही युगे लोटली तरीही, कितीही युगे लोटली तरीही तिला हवं तरी काय, अजूनही कुठे त्याला उमगलंय. कितीही युगे लोटली तरी तिला हवं तरी काय, अजूनही कुठे त्याला उमगलंय. त्याला वाटलं तिला पूर्ण आभाळ हवंय, त्याला वाटलं तिला पूर्ण आभाळ हवंय, तिला फक्त उत्तुंग झेप घ्यायची होती. त्याला वाटलं तिला पौर्णिमेच्या चांदण्यात निथळायचं होतं, त्याला वाटलं तिला पौर्णिमेच्या चांदण्यात निथळायचं होतं, तिला फक्त दूरवर दिसणाऱ्या चंद्रावरती घट्ट पाय रोवायचे होते. त्याला वाटलं तिला पूर्ण स्वातंत्र्य हवं होतं, त्याला वाटलं तिला पूर्ण स्वातंत्र्य हवं होतं, तिला फक्त ओठांवर लावलेलं कुलूप काढायचं. त्याला वाटलं तिला पूर्ण धरा पादाक्रांत करायची होती, त्याला वाटलं तिला पूर्ण धरा पादाक्रांत करायची होती, तिला फक्त पायात घातलेल्या बेड्या तोडायच्या होत्या. त्याला वाटलं तिला पूर्ण सोन्यानं मढायची होती, त्याला वाटलं तिला पूर्ण सोन्यानं मढायची होती, तिला मात्र त्याच्या सन्मानित शब्दांचं स्वामित्व हवं होतं.
त्याला कायम हे वाटत होतं, त्याला कायम हे वाटत होतं की तिचं एक अवाक्षर सुद्धा त्याच्या अस्तित्वाचा कडेलोट. त्याला कायम हे वाटत होतं की तिचं एक अवाक्षर सुद्धा त्याच्या अस्तित्वाचा कडेलोट. ती मात्र बाटीक भोगण्यासाठी दावणीला बांधलेली. तरी सुद्धा कालचं त्रेतायुग ते आजच्या कलियुगातही कमरेवर हात ठेवलेली रुक्मिणी बनून प्रत्येक कृतीचं तर्कसंगत उत्तर मागणारी, वेळ प्रसंगी महिषासूर झालेली आणि हातात त्रिशूळ घेऊन विषमवध करणारी. तरी सुद्धा वेळ प्रसंगी महिषासूर झालेली, हातात त्रिशूळ घेऊन विषमवध करणारी आणि पुन्हा त्यालाच जन्म देणारी आणि पुन्हा त्यालाच जन्म देणारी आर्तपदराची व्याख्या झालेली, आर्तपदराची व्याख्या झालेली. कमालीच्या व्याकुळतेने, कमालीच्या व्याकुळतेने अमृताचा अखंड झरा झालेली, कमालीच्या व्याकुळतेने अमृताचा अखंड झरा झालेली, त्याचा हातही न पोहोचणारा दीपस्तंभ झालेली, त्याचा हातही न पोहोचणारा दीपस्तंभ झालेली. आताशा वाड्यातून बंगल्यात आलेल्या आरशालाही, आताशा वाड्यातून बंगल्यात आलेल्या आरशालाही मिशीवरून ताव मारणाऱ्या पुरुषापेक्षा दीपस्तंभ झालेल्या तिला बघणे जास्त आनंदमयी वाटत असे. कालही अन आजही. धन्यवाद.